आज मी करवंतापासून बनवलेल्या मस्त दोन रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. उन्हाळ्यामध्ये करवंत खूप मार्केटमध्ये विकायला येतात. सध्या आणखीन करवंत पिकलेले नाहीत, तर कच्चेच करवंत आहेत. तर कच्च्या करवंतापासून मस्त दोन गावाकडच्या रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, ज्या आमच्या घरी नॉर्मली बनवल्या जातात. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर मी इथं घेतलेले आहेत एक वाटी भरून करवंत. करवंत स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. आता हे धुवून घेतलेले करवंत एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे. मध्यम आकाराचं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर इथं मी करवंत मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतले. करवंतासोबत मी इथं 8-10 पुदिन्याचे पानं टाकून घेतलेले आहेत आणि सोबतच 4-5 चमचे मी इथं खायची साखर टाकून घेत आहे. साखरेच्या जागी गूळ वापरला तरी चालेल. सोबत चिमूटभर काळं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि हे सर्व जिन्नस मिक्सरमध्ये फिरून घ्यायचे आहेत. तर इथं मी छान असं मिक्सरमध्ये फिरून घेतलेलं आहे. आता एक पातेलं घ्यायचं आहे आणि पातेल्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकून घ्यायचं. सोबतच जे आपण मिक्सरमध्ये करवंत वगैरे फिरून घेतलेले आहेत ते बॅटर इथं टाकून घ्यायचं आणि छान पाण्यासोबत मिक्स करून घ्यायचं. चमच्याने छान मस्त असं एकजीव करून घ्यायचं. तर आज मी इथं बनवत आहे करवंताचा शरबत. तुम्ही कैरीचा शरबत, लिंबाचा शरबत खूप वेळेस ट्राय केलेला असेल, पण करवंताचा शरबत देखील पिण्यासाठी खूप भारी लागतो, एकच नंबर लागतो. आणि त्याच्यात परत आपण पुदिना वापरलेला आहे आणि पुदिना तर खूप गरमीसाठी हेल्दी मानला जातो. पुदिना खूप थंड असतो आणि खूप थंडक देतो आणि करवंताची टेस्ट तर या शरबतमध्ये एकच नंबर लागते. वेगवेगळे जसे तुम्ही शरबत पिता तसाच करवंताचा देखील आमच्या गावात शरबत बनवला जातो. म्हणजे स्पेशली माझ्या घरी करवंताचा शरबत बनवला जातो आणि कैरीच्या शरबतापेक्षाही भारी म्हणता येईल एवढा भारी हा करवंताचा शरबत प्यायला लागतो. मस्त माठातल्या पाण्यात हा थंडगार करवंताचा शरबत बनवला जातो आमच्या घरी. <laughs> नॉर्मली उन्हाळ्यामध्ये लिंब जास्त नसतात म्हणून आमच्या इथं कैरीचा शरबत आणि कैरीसोबत सर्वात जास्त आमच्या घरी करवंताचा शरबत बनवला जातो. प्यायला एक नंबर लागतो. नक्की तुम्ही तुमच्या घरी देखील हा करवंताचा शरबत ट्राय करा. तुम्ही एक वेळेस बनवला ना तर नक्की पाहुणे आल्यावर आणि उन्हाळाभरही असाच करवंताचा शरबत पिता, इतका भारी हा शरबत लागतो.
तर इथं मस्त असा करवंताचा थंडगार असा सरबत तयार झालेला आहे. पाहुणे आले किंवा दुपारी उन्हामध्ये तुम्हाला काही स्पेशल प्यावंसं वाटलं थंड सरबत वगैरे, तर नक्की असा करवंताचा सरबत बनवा. मस्त आपला इथं करवंताचा सरबत प्यायला तयार झालेला आहे. आता वळूया दुसऱ्या रेसिपीकडं. तर इथं मी घेतलेले आहेत एक वाटी करवंत, स्वच्छ 2 पाण्याने करवंत धुवून घेतलेले आहेत. तसंच इथं जितके करवंत घेतलेत एक वाटी, तेवढंच मी इथं भिजलेली हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे एक वाटी. 5-7 घंटे इथं ही हरभऱ्याची डाळ भिजून घेतली. सोबत अर्धी वाटी शेंगदाणे देखील घेतले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये करवंत, शेंगदाणे सोबतच हरभऱ्याची डाळ हे सर्व जिन्नस मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतले. सोबतच कोथिंबीर, चांगली मूठभर कोथिंबीर घ्यायची, सोबतच घ्यायचं. सोबतच इथं घेतलेले आहेत 20-25 लसणाच्या पाकळ्या, सोबतच एक मोठा चमचा जिरे टाकून घ्यायचे आणि सोबत चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. जिरेही थोडे जास्त टाकायचे, कारण आज मी बनवत आहे ही करवंताची चटनी, तर जास्त प्रमाणात आहे म्हणून चांगला मोठा पोहे खायचा एक चमचा जिरे टाकून घ्यायचे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि इथं मध्यम आकाराचे 2.5 चमचे लाल तिखट टाकून घ्यायचं. याच्यापेक्षा थोडं कमी वापरलं तरी चालेल. तुमच्या घरात तिखट किती खातात त्याच्या ॲडजस्टमेंटनुसार तुम्ही इथं तिखट टाकून घ्यावा. आणि लगेच मग एक कप भरून पाणी टाकून हे सर्व जिन्नस छान मिक्सरमध्ये फिरवून घ्यायच्या. तर तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने इथं ही चटणी मिक्सरमध्ये फिरून घेतली आहे, एकदम फाईन. जसं पाणी लागल तसं त्याच्या हिशोबाने थोडं पाणी तुम्ही त्याच्यात ॲडजस्टमेंट करू शकता आणि या पद्धतीने चटणी वाटून घेऊ शकता. आता आमच्या गावाकड ही चटणी ना वाट्यावर वाटली जाते, तर आता इथं माझ्याकडं वाटा वगैरे नाही आहे आणि माझ्याकडून वाट्यावर वाटलीही जाणार नाही, माझ्या आजी खूप वाटते. तर आता नॉर्मली मी मिक्सरमध्येच अशी ही चटणी बनवते. आमच्या घरी करवंदाचा सरबत, करवंताची चटनी, कैरीची चटणी, कैरीचा सरबत उन्हाळ्यामध्ये खूप जास्त बनवला जातो. तर तुम्ही पाहू शकता मस्त एकदम फाईन अशी मी चटणी वाटून घेतली आहे आणि इथं छान 4-5 चमचे शेंगदाण्याचं तेल गरम करून घेतलेलं आहे आणि मस्त गरम गरम तेल चटणीत टाकून घेतलं आणि चटणीसोबत छान तेल मिक्स करून घेतलं. तर या दोन्ही रेसिपी गावरान मस्त खेड्यातल्या रेसिपी आहेत. तुम्हीही तुमच्या घरी नक्की ट्राय करून घ्या. मार्केटमध्ये सध्या करवंत विकायला येतातच, कच्चे करवंत येतात किंवा आसपास गावात डोंगरावर करवंताची झाडं असतातच. खूप करवंत, ही एक करवंत माझ्या नवऱ्याने आणलेले होते, म्हणजे माझ्या हसबँडने आणलेले होते त्यांच्या बँकेतून येताना. डोंगराळ रस्ता आहे आणि रस्त्याला खूप साऱ्या करवंती आहेत, तर येता येता त्यांनी घेऊन आलेले होते. तर मस्त 2-3 वेळेस करवंताचा सरबतही झाला आणि एक वेळेस मस्त अशी चटणी करून घेतली. 15 दिवस आरामशीर ही चटणी घरात टिकते. तर तुम्हाला रेसिपी कशा वाटल्या कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडल्या तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब.